इचलकरंजीतील कामगार चाळ परिसरात मागील 25 वर्षापासून सातत्यानं सेवा देणाऱ्या सफाई कामगारांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घरकुल योजना अंतर्गत मालकी हक्कानं घरं मिळणार आहेत. या योजनेची सुरुवात कामगार चाळसमोरील जागेत होणार असून त्यासाठीचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आला आहे. या प्रकल्पाची पाहणी आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी स्वतः भेट देऊन केली आहे. त्यांनी योजनेची सविस्तर माहिती घेतली व कामगारांच्या हितासाठी लवकरात लवकर निर्णय व्हावा यासाठी पाठपुरावा करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी परिसरात क्रिकेट खेळणाऱ्या कार्यकर्त्यांशी संवाद साधत आमदार आवाडे यांनी क्षणभर क्रिकेटचा आनंदही घेतला. या सहजस्पर्शी क्षणांमुळे उपस्थितांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. याप्रसंगी माजी उपनगराध्यक्ष रवी राजपुते, प्रमोद बेल्लेकर, किरण कांबळे, शेखर वराळे, परशुराम आदिंदा, नरेश आदेडा, स्वप्नील भोरे, अतिकर मामा, महिपत चव्हाण, नगर अभियंता क्षीरसागर, पिनाका कंपनीचे प्रतिनिधी तसेच मोठ्या संख्येनं सफाई कामगार उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी इचलकरंजीहून विनोद शिंगे.